नमस्कार मित्रांनो, आज आपण बातमी घेऊन आलो आहोत बिग बॉस मराठीच्या पाचव्या पर्वातील अरबाज पटेल आणि निक्की तांबोळीच्या खास प्लॅन्सबद्दल. Big boss Marathi 5चा ग्रँड फिनाले लवकरच येत आहे आणि या मोसमातील सर्व स्पर्धक आता ओळखीचे झाले आहे. पण अरबाज पटेल जो एक मजबूत स्पर्धक आहे, नुकताच घराबाहेर पडला आहे. एका मुलाखतीत त्याने निक्कीसोबतच्या खास प्लॅन्सची माहिती दिली. अरबाजने सांगितले की तो निक्कीला छत्रपती संभाजीनगरला घेऊन जाणार आहे, जिथे दोघांचे बालपण गेले आहे. अरबाजने सांगितले की त्याचे शिक्षण देवगिरी कॉलेजमध्ये झाले आणि तो आजही तिथे राहतो. मी निक्कीला त्या ठिकाणी घेऊन जाणार आहे जिथे ती लहानपणी गेली होती. अरबाज म्हणाला, बिग बॉसच्या फिनालेनंतर आम्ही दोघं छत्रपती संभाजीनगरमध्ये फिरताना तुम्हाला नक्कीच दिसू. अरबाजने हेही सांगितले की निक्की बाहेर आल्यानंतर त्यांच्या अनेक प्लॅन्स आहेत, ज्यात म्युझिक अल्बममध्ये काम करणे देखील समाविष्ट आहे. या सीझनमध्ये अरबाज निक्की जोडी खूप गाजली आहे. अरबाजच्या एलिमिनेशननंतर निक्कीची अवस्था खूप वाईट झाली होती, पण दोघांनी घरात एकमेकांना उत्तम साथ दिली. अरबाजने इच्छा व्यक्त केली आहे की निक्कीने ट्रॉफी जिंकावी. तर मित्रांनो, तुम्ही अरबाज आणि निक्कीच्या या खास सफरीसाठी तयार आहात का? आपले विचार कमेंट्समध्ये लिहा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.